मित्रांनो, आज आपण कोळसा या शिवारामध्ये आलो असता शकील भाऊ यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर त्यांचा फोन आला होता की हळदीवरती बऱ्याच प्रमाणामध्ये करपा पडलेला आहे. तर आपण अं, बघू शकतात की त्यांच्या पानावरती असे डाग आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, असे डाग बऱ्याच शेतकऱ्यांच्या पानावरती, हळदीच्या पानावरती आपल्याला दिसत असतात. पण हे दुसरं तिसरं काय नाही, तर हा बेण्यातून आलेला आपल्या हळदीला आजार आहे. याच्यावरती आपण किती पण फवारणी घेतली तरी पण याच्यावरती कंट्रोल नाही. तर याच्यावरती आपण एक इलाज करू शकतो की जेव्हा आपण आपल्या हळदीचं बेणं काढतो, जेव्हा आपल्या हळदीचं अ, शेवटी हळद काढत असतो, तेव्हा ज्या ज्या शेतामध्ये अशा प्रकारचे ठिपके झालेले आहेत, पानावरती करपा आलेला आहेत, ते बेणं आपल्याला वेगळं काढायला लागेल. नाही तर हे जे बेणं जर का आपल्या निरोगी बेण्याला सुद्धा लागलं तर आपण जेव्हा पुढच्या वर्षी बेणं लावू त्याच्यावरती पण सेम अशाच प्रकारे आपल्याला करपा येत असते. म्हणून आपण सुरुवातीला म्हणत असतो की बेणे निवड फार महत्वाची आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी हळद लावायची आहे त्यांनी कोणाचे बेणं घ्यावं, तर जे शेतकऱ्यांच्या आपल्या जे शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ज्याच्या शेतामध्ये आपण जाऊन पाहतो की याची हळद वर्षभर कशी होती, त्या शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याच्या हळदीचं आपण बेणं घ्यायला पाहिजे. नाहीतर आपण जर काय भावकीच्या म्हणण्यानुसार बेणं घेतलं तर हेच आजार तुमच्या हळदीवरती येणार, कारण आपल्याला माहित नसते की त्याच्या हळदी हळदीला सळ होती, करपा होता की काय होतं. म्हणून बेणं घेताना चांगलं आपल्या निर्देशनामधलंच घ्यावं, नाहीतर आपल्या हळदीला आपण अशा प्रकारचे आजार होतील. धन्यवाद.